नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो जातो थांब. तर आम्ही चाललो आता धरणावरती पोहायला, सगळेजण आहोत. हे बघा हर्षलदा तिकडे आहेत, आताच मुंबईतनं आलाय. आदित्यदा पण मुंबईतनं आलाय. हे सगळे आहेत, सगळे आहेत. चाललेलो आम्ही, सगळे जाणारच असता धरणावरती पोहायला. सो हा बघा हर्षना आलाय आजच. सो आता आपण गाडीत बसलोय आणि गाडीतून जाऊया आता धरणावरती जाऊया आपण रांगवच्या. हे बघा सगळे आयुष, हे दोन आयुष आहेत. दादा हे बाय, सगळ्यात मोठा भाऊ.
सगळ्यात मोठा भाऊ.
हे सगळे पुढे बसले. तू नको येऊ, तू बाय बाय, तू नको येऊ आमच्यासोबत.
खाली कर ना. आम्ही इथे बंद.
सो मला विंडो सीट भेटली आज.
ए माझी बस ना.
काका आले, हे बघा
अरे ये ना कोणतरी.
कोण येतंय?
सगळे मागं बसलेत, चेपून चेपून बसलेत.
अगं दिये गुड्डी मागू.
भाऊदा ड्राईव्ह करतोय, दोघे इथे बसले आहेत. हम्म फायनली आपण आता आहोत रांगव धरण, रांगव धरणात आपण आहोत आता. हा बघा अभिदा येत आहे. लिटरली टूट्स काय व्ह्यू येतो आपल्याकडनं खरंच. हा बघा कसलं भारी वातावरण आहे. आपल्या तिकडे खालच्या साईडला असं ऊन आहे आणि इकडं असं सावळी आहे. हा बघा खालच्या साईडला आलेलो आहोत, आपल्याला इथं खाली पोहायचं आहे. हा बघा हे पण आले इथं तिघ जण, आदित्य आणि गाडीवरून आले. पण जाऊया, अभिदा आणि मी खाली जातो आता, ते बाकीचे येते चालत मागून. तर आपण आता खाली आहोत, खालीच्या खाली. हे बघा केवढं मोठं आहे, ते एकदम बरं वाटतं. आणि हे तिघं पण आले आता खाली आपल्यासोबत, आणि बाकीची मंडळी पण इथेच मागणं चालत येत आहेत. आता तरी मी आणि अभिदाच आहोत. बघा अभिदा वरती चढतोय तिथं, जमता जमत नाही एवढं नाही. त्याचा मोबाईल माझ्याकडे आहे, येतोय तो वरती. थोडा वेळ दाखवतो आपण पोहायचं सगळेजण.